नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आपण राऊतवाडी, शिक्रापूर जवळील जे एक छोटंसं गाव आहे राऊतवाडी म्हणून, तिथे एका महिलेने उत्कृष्ट पद्धतीची परसबाग केलेली आहे. त्यांची परसबाग बघण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर सध्या गावोगावी घरोघरी कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे, त्याच्यामुळे विषमुक्त परसबाग ही प्रत्येक महिलेने करणे ही काळाची गरज आहे. तसंच एका महिलेने इथे उत्कृष्ट पद्धतीची परसबाग केलेली आहे, ती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. सो ही जी आहे ही आहे परसबाग. अंदाजे सहा ते सात गुंठेपर्यंत जागा असेल. इथे तुम्ही बघू शकता दोन बेड हे पालक लावलेला आहे आणि काही पालकाच्या बिया पण हे ठेवतात आणि पहिले जे पालक येतं ते कट करून दुसरी पालक त्याला फुटते, म्हणजे एका ह्याच्यात दोन पिकं सापडतात. हे झालं पालक पालकचं. इथे तुम्ही आजूबाजूला बघू शकता आळू लावलेला आहे, पेरू आहे, वरती दोडका आहे, केळी आहेत. इथे परत पेरूचं एक झाड लावलेलं आहे बांधाच्या कडेला, केळी, तिकडे पपई, परत केळी, पपई, केळी अशी बांधावरती झाडं लावलेली आहेत. आणि जे वेलवर्गीय आहेत ते इथे सोडलेले आहेत. इथे थोडीशी दगडी लाकडं वगैरे आहेत, त्याच्यावरतीच दुधी भोपळ्याचा वेल तुम्ही बघू शकता. एक दुधी भोपळ्याचा वेल पण खूप पुरतो. इथे कढीपत्ता आहे, का कारल्याचे वेल पण त्यांनी असे सोडलेले आहेत, म्हणजे त्याच्यासाठी स्पेशल असं काही केलेलं नाही आहे बांधणी वगैरे, ते सहज येऊन जातात. आता इथे तुम्ही बघू शकाल की इथे आहे कांद्याची रोपं लावलेली आहेत, त्याच्या बाजूने भेंडी लावलेली आहे. इथे मेथी शापू लावला होता, आता काढलेला आहे. असंच आपण पुढे जाऊया. इथे पण आज सकाळी मेथीची हार्वेस्टिंग केलेली आहे, मिरची लावलेली आहे, पलीकडे गवारी, भेंडी अशी पिकं लावलेली आहेत आणि इथे दोन बेडमध्ये कांदे लावलेले आहेत. इकडे तुम्ही बघू शकता मस्त अशी हिरवीगार तुम्हाला अळू दिसत असेल आणि त्याच्या बाजूने पपई आहे, तिथे छोटी पपईची झाडं आहेत, इकडे वांग्याची झाडं आहेत. म्हणजे इतकं उत्कृष्ट नियोजन आणि त्या स्वतः इथे येऊन काम करतात. त्यामुळे प्रत्येक महिलेला अशी विनंती करेल की तुम्ही स्वतःच्या घरापुरतं खाय खाण्यासाठी का होईना पण विषमुक्त परसबाग नक्की करा.
आणि कॅन्सरपासून आपला बचाव करा. आणि ह्या परसबागेतीलच जे काही भाजीपाला वगैरे असेल ते त्या स्वतः घ घरी खाण्यापुरतं वापरतात आणि प्लस त्यात त्यातून उत्पन्न पण काढतायत. म्हणजे दोन्ही फायदे ह्या परसबागेतून होत आहेत त्यांना.